श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीतला फराळ संपला की सगळ्यांकडे लगबग सुरू होते ती मेथीच्या लाडूंची. काहींकडे मेथीचे लाडू बांधले जातात तर काहींकडे फक्त डिंकाचे बांधले जातात. पण डिंकाच्या लाडूंमध्ये काय प्रमाण टाकतात किंवा ते कसले असतात ते मला माहिती नाही आहे, कारण की आमच्या भागात ते खाल्लेच जात नाही. कारण की आमच्याकडे मेथीच्या लाडूंमध्येच डिंक टाकून लाडू करतात. काही जणांकडे उडदाच्या डाळीचे लाडू बांधले जातात, काही जणांकडे फक्त गव्हाचे आणि गुळाचे बांधले जातात. आणि मग मलाही मेथीचे लाडू बनवायचे होते. रविवार सुट्टीचा वार असला म्हणजे भरपूर कामं करून घ्यावे असे मला वाटतं. पण नेमके हे जे लाडू आहेत तर हे मी घरी असतानाचे लाडू आहेत. म्हणजे मी मागच्या वर्षी तुमच्याकडे लाडूंची पूर्ण रेसिपी तुम्हाला पाठवली होती किंवा तुमच्यासोबत शेअर केली होती आणि संपूर्ण एक व्हिडिओ मी मेथीच्या लाडूंसाठी टाकलेला आहे. आणि आता म्हटलं चला, हा व्हिडिओ मला अगदीच माझ्या पेनड्राईव्हमध्ये खूप जुना असा सापडला. म्हटलं चला, आपण खूप मेहनत करून शूट केलेला असतो व्हिडिओ, तर याची मेहनत कशाला वाया जाऊ देऊ. आणि आता हिवाळ्यामध्ये मेथीच्या लाडूंची प्रोसेस प्रत्येकाकडे चालू आहे, सगळ्यांकडे मेथीचे लाडू बांधायचं चालूच आहे. तर म्हटलं योग्य वेळ पण आहे आणि आपल्याकडे व्हिडिओ पण आहे, तर मग चला म्हटलं मेथीच्या लाडूंचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही म्हणणार की श्रद्धा एका व्हिडिओचा इंट्रो करताना किती बोलते, पण मग आता करणार काय? तुम्ही म्हणणार की हा व्हिडिओ तू कधी शूट केला हे पण तर तुम्हाला सांगणं आवश्यक असतं. आणि माझे मेथीचे लाडू तर बांधून झाले यावेळचे, ते पण मी रविवारीच म्हणजे सुट्टीच्या दिवशी करणार होती, पण सुट्टीच्या दिवशी मी सर्व बाजार केला आणि मात्र शाळेच्या दिवशी मी लाडू बांधले. तर चला आता ह्या लाडूंची प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करते. खारका आणलेल्या होत्या आणि त्या मला कुटून तयार करायच्या होत्या, त्यांच्या बिया वेगळ्या करायच्या होत्या. इतर वेळी मी खारका कुटलेल्याच आणते, पण हे खूप म्हणजे मी जेव्हा आधी घरीच राहायची ना तेव्हा हे असे सगळे उद्योग मी घरीच करायची, पण आता वेळ पण नसतो म्हणून काही गोष्टी मला थोड्याशा टाळाव्या लागतात. तर संपूर्ण खारकांच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता त्या मिक्सरमध्ये काढेल. काजू बदाम पण, बदाम जे असतात ना ते थोडेसे कडक असतात आणि मिक्सरमध्ये वेळ लागतो, म्हणून मग मी म्हटलं आता खलबत्ता आणि मुसळ घेऊन बसलेली आहे, तर काजू बदाम यांचं पण थोडंसं जाड भरडं असं कूट करून घ्यावं. तर काजू आणि बदाम ते पण मी एका साईडला कुटून एका पातेलीत जमा करेल आणि बाकीचं साहित्य पण तयार करून घेईल.
आणि आता जे खोबरं आणलेलं आहे तर ते खोबरं पण मी बारीक किसून घेणार आहे. तर तुम्ही पावशीने किंवा सुरीने बारीक कापही करू शकतात आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतात. पण जर आपण पावशीने काप केले ना तर मिक्सरला थोडेसे फिरवायला हार्ड होतात, जड जातात. म्हणून जर तुमच्याकडे थोडीशी जाड किसणी असेल तर तुम्ही त्याच्यावर किसून घ्या आणि अगदीच बारीक किसणी असेल तर मग किसायलाही खूप जोर लागतो आणि आपल्या हातावर ताण पडतो. म्हणून जर तुम्ही अगदी बारीक काप जर पावशीने केले ते सुद्धा खूप सोपं होईल. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीची जाड किसणी असेल तर किसून घेतलं खोबरं तरीसुद्धा तुम्हाला सोपं होईल. आणि आता जे साहित्य मला याच्यापेक्षासुद्धा बारीक करून घ्यायचं आहे तर ते मी सरळ मिक्सरलाच लावेल. ज्या प्रमाणामध्ये मी मेथी घेतलेली होती त्या प्रमाणाला जेवढी लागेल तेवढं मी तेल घेतलेलं आहे आणि गूळसुद्धा मी बारीक किसणीने किसून घेतला होता की जेणेकरून त्याच्यामध्ये जाड खडे राहणार नाहीत आणि तेलामध्ये ते विरघळायला मला त्रास होईल असं मी काही केलेलं नाही आहे. म्हणजे मी मिक्सरला, सॉरी मिक्सर म्हणते मी, मी किसणीतूनच गूळ पूर्ण किसून घेतला जेणेकरून तो बारीक झाला आणि तेलामध्ये खूप छान पद्धतीने तो मेल्ट होण्यासाठी मला पटकन मदत होते आहे. नाहीतर मी जर तो बारीक केलेला नसता तर तो तेलामध्ये लवकर मेल्ट झाला नसता, वितळला नसता आणि बाकीचा जो वितळला असता तो कडक झाला असता. त्याच्यामुळे किसून घेतलेला गूळ पटकन मेल्ट होतो. आणि अगदी व्यवस्थितशीर असं जे प्रमाण आहे, म्हणजे किती किलो मेथीला किती गूळ, किती तेल, किती खोबरं, किती खारीक, सर्व जे प्रमाण आहे तर ते मी आधी जो व्हिडिओ मागच्या वर्षी टाकला होता तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच प्रमाण कळून जाईल किंवा मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो व्हिडिओ टाकून देणार.
तर चला, आता गूळ खूप छान असा मेल्ट झाला होता, तेलही छान कडकडीत झालेलं होतं. आता मेथीचं जे पीठ आहे तर ते मी थोडं थोडं टाकून छान असं ह्या तेलामध्ये मस्त भाजून घेईल. तुम्ही म्हणणार की काही जण तर मेथीचं पीठ भाजून घेतात, पण बघा तेल इतकं कडकडीत झालेलं असतं की त्याच्यात आपण पीठ टाकल्यानंतर ते आपोआपच भाजलं जातं आणि त्याचा खूप छान असा खरपूस वास येईपर्यंत, खरपूस रंग होईपर्यंत आपण ते छान असं भाजून घ्यायचं आहे. फक्त ही प्रोसेस करत असताना मात्र गॅस आपला कमीच हवा. आणि जर तुम्ही गव्हाचं पीठ टाकत असणार तर याच्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ टाकायला काही हरकत नाही. तर मी मेथीचं पीठ माझं पूर्ण टाकून झालेलं आहे आणि आता मला 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आता मी ते टाकून मग छान असं भाजून घेणार. आणि आता हे सर्व सारण खूप छान पद्धतीने भाजून झालेलं आहे. मस्त खरपूस असा वासही सुटलेला आहे आणि तुम्हाला त्याचा रंग बदललेला दिसेल, त्याच्यावरून तुम्ही समजून जाणार की हे छान भाजलं गेलं आहे. आणि आता मी खोबरं छान मिक्सरमध्ये काढलं, खारका काढल्या, शिंगाड्याचं पीठ मी रेडीच आणलेलं होतं, काजू बदाम सगळं जे मला जिन्नस टाकायचे होते, डिंक वगैरे ते सगळं मी एका तगारीमध्ये काढून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये हे सर्व सारण मी ओतून दिलं. कारण की कढईमध्ये जर मी खारीक खोबऱ्याचं कूट टाकलं असतं तर ते मला हलवता आलं नसतं किंवा कालवता आलं नसतं, म्हणून मग मी डायरेक्ट मोठ्या तगारीतच हे सर्व टाकून घेतलं. आणि आता याला खूप छान पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी कुठेही कोरडा भाग सुटायला नको. आणि जर थोडंसं तुम्हाला असं वाटत असेल की बापरे तेल खूप जास्त झालं किंवा हे सारण खूप पातळ झालं तर अजिबात घाबरण्याची गरज नाही. ते सारण आपण जोपर्यंत ते थोडंसं गार होतं आणि आपण हलवत राहतो तोपर्यंत ते खूप छान असं एकजीव होतं आणि घट्टही व्हायला सुरुवात होते. आणि जर तुम्हाला बघून घ्या, आता तुम्हाला असं वाटत असेल की किती तेल होतं, पण तसं नाही आहे. सर्व तेल त्या पिठामध्ये अगदी जिरलं आहे आणि पीठ पण थोडंसं कोरडं झालेलं आहे किंवा ते लाडूंचं सारण कोरडं झालेलं आहे. आता ह्या पॉईंटला तुम्ही थोडंसं तुमच्याकडे वेलदोडे असतील तर ते बारीक कुटून तुम्ही याच्यात टाकू शकतात. वेलायची पावडर असेल ती टाकू शकतात किंवा तुमच्याकडे जायफळ असेल तर. वेलची पावडर तर माझ्याकडे नव्हती, वेलदोडे होते पण ते काढण्याचा मला खूप कंटाळा येत होता आणि मग मी सरळ जायफळ, अर्ध जायफळ याच्यामध्ये किसून पूर्ण घातलं. अर्ध, पूर्ण म्हणण्यापेक्षा अर्ध जायफळ किसलं आणि ते टाकलं. आणि आता परत पुन्हा त्याला मस्त एकजीव करेल आणि खूप छान असं मिक्स करून घेणार की जेणेकरून जायफळची पावडर जी आहे तर ती पूर्ण लाडूंना मिक्स होईल. आणि बस मग लाडूंची तर लाडू वळण्याची जी प्रोसेस आहे ती तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. पण लाडू प्रॉपर बसून बांधण्यात जी मजा आहे ना, तर ती उभं राहून किचन ओट्यावर करण्यात नाही. कारण की खूप कंटाळा येतो लाडू बांधायचे असले म्हणजे. मस्तपैकी बैठक मारा छान हॉलमध्ये आणि मग मस्त टीव्हीसमोर बसून लाडू करा. माझी ही आधीपासूनची पद्धत आहे, कारण की आता ड्युटीमुळे खूप बिझी झालेली आहे, टीव्ही पाहायचं जमत नाही. पण मी जेव्हा घरी राहायची तेव्हा मी भरपूर टीव्हीचा आनंद घेतलेला आहे. भरपूर पिक्चर, भरपूर सिरियल, बिग बॉस ह्या ज्या गोष्टी आहेत, मी मराठी बिग बॉस एकही वर्षाचं सोडलेलं नाही. आता जवळजवळ चौथा सीझन येईल, पण मी सगळे सीझन पाहिलेले आहेत. आणि मला हिंदीचं बिग बॉस कळायचं नाही, पण मी आता मराठीचं बिग बॉस पूर्ण पाहते. मला खूप पाहायला आवडतं. आणि बिग बॉस पाहिल्यानंतर आपल्यात पण काहीतरी चतुराई येते आणि आपण जर पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह घेतलं तर चतुराई येते, निगेटिव्ह घेतलं तर खूप भांडणं भांडणं होण्याचे चान्सेस असतात. पण मला आवडतं बिग बॉस बघायला. तर आता बिग बॉस पाहत पाहत मी मस्त लाडू वळून घेणार आहे. आणि तुमचे पण मेथीचे लाडू झाले का मला सांगा. आणि माझी जी प्रोसेस आहे लाडू करण्याची तीच तुम्ही करतात का वेगळ्या पद्धतीने बांधतात ते सुद्धा सांगा. आणि बस आजचा व्हिडिओ हाच होता. लाडू बांधत असताना मला खूप नव्या जुन्या आठवणी किंवा हा व्हिडिओ पाहत असताना मला खूप जुन्या आठवणी येत होत्या. कारण की हा व्हिडिओ करत असताना किंवा हे शूट करत असताना मी प्रॉपर घरी राहत होती, ड्युटी वगैरे काही नव्हतं. मस्त 12-1 वाजेपर्यंत माझ्या घरातले कामं आवरायचे, नंतर मग हे दुपारचे कामं आवरायचे, असं माझं रुटीन होतं. आणि थोडासा आराम, थोडासा TV, थोडासा मोबाईल, अशा सगळ्या गोष्टी मी करत करत माझं छान असं आयुष्य चालू होतं. आणि मी त्या आयुष्यामध्ये अजून खूप कामांची सरभराई करून घेतली. पण ठीक आहे, मला हा पण अनुभव खूप छान वाटत आहे की मी एवढी बिझी झालेली आहे. सुरुवातीला असं वाटायचं की आपण फक्त धुणं आणि भांडेच करतो, पण तसं नाही आहे. योगायोगाने कामं मिळत जातात, पण आपण त्याला किती यशस्वी करत असतो हे आपल्यावर असतं. आणि आज मी अगदी छोट्या का प्रमाणात असेना, पण माझ्या कामामध्ये यशस्वी होण्यास मला खूप मदत होत आहे सगळ्या गोष्टींची. आणि सगळ्यात जास्त धन्यवाद म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचे, त्यांच्यामुळे मी आता ह्या गोष्टींपर्यंत पोहोचत आहे. तर कधी कधी जुन्या आणि नव्या गोष्टींचा उजाळा होत असतो आणि व्हिडिओ पाहत असताना मला माझ्या जुन्या पण आठवणी येत असतात. तर असो, तुमच्याशी गप्पा मारताना एक आनंद पण असतो आणि तुमच्याशी गप्पा मारताना लाडू पण बांधून झालेले आहेत, काम पण झालेलं आहे. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.